नमस्कार. रवी खूपच चिडलेला असतो. रवी रियाला म्हणतो, रिया हे सर्व काय चालू आहे? तू माझ्यासोबत घरी येणार आहेस की नाही एवढं फक्त मला सांग. तेव्हा लगेच रिया म्हणते, रवी अरे माझं ऐकून तरी घे ना, असं काय करतोस तू? रवी तू माझं काहीच कसं ऐकून घेत नाहीस? सत्यादादा आता चुकला नाही का? त्याने माझ्या डॅडवरती हात उचलायला नको होता. तेव्हा रवी बोलतो, तू सत्यादादाचं म्हणणं तरी ऐकून घेतलंस? सत्यादादा काय बोलत होता? मीरा वहिनीबद्दल डॅड काहीतरी चुकीचं बोलले म्हणून म्हणून त्याला हात उचलावा लागला. तेव्हा रिया मोठ्याने ओरडून बोलते, ते काही असलं रवी तरी सुद्धा त्यांनी हात उचलणं हा योग्य पर्याय नव्हता. बोलून सुद्धा गोष्टी सांभाळता आल्या असत्या ना, पण सत्यादादाने तसं केलं नाही. का तो असं वागतो? प्रत्येक वेळेला माझ्या डॅडचा अपमान का करतो? तेव्हा लगेच रवी बोलतो, रिया तू चुकतेस. जर का सत्यादादा चुकला असता तर नक्कीच माझ्या माझ्या पप्पांनी त्याची बाजू घेतलीच असती. आणि खरं सांगू का रिया, मला हीच गोष्ट तुझी कळत नाहीये, तू अशी का वागतेस? रिया अगं तू सत्यादादाला भाऊ म्हटलंस ना, मग तू अशी कशी काय विचार करू शकतेस? तेव्हा लगेच रिया बोलते, ते काही असलं तरी सुद्धा सत्यादादाने हे वागणं योग्य नव्हतं. तेव्हा लगेच रवी बोलतो, ते सर्व जाऊ देत, पण आपण घरी निघूया का? तेव्हा लगेच रिया बोलते, मी कुठेही येणार नाही आहे रवी, मी इथेच थांबणार. हे ऐकून विक्रांत आणि शलाकाला खूपच बरं वाटलेलं असतं. शलाका विक्रांतला म्हणते, वा विक्रांत वा, आपल्याला आपली मुलगी आपल्याजवळ पाहिजे, बाकी काही नको. हा सुद्धा गेला तरी मला काहीच फरक पडत नाही. तेव्हा लगेच रवी इकडे म्हणतो, रिया अगं तूच जरा विचार कर, इथे थांबून काय करायचं आहे? रिया आपण घरी जाऊया. तेव्हा लगेच रिया बोलते, रवी मी कुठेच येणार नाही आणि तुला सुद्धा कुठेही जाऊ देणार नाही. तेवढ्यात तिथे विक्रांत आलेला असतो आणि विक्रांत बोलतो, रवी अरे असं काय करतोस, थांब ना इथेच, इथेच राहा ना तुम्ही दोघं. अरे हे जे काही आहे ते तुमचंच आहे तर. तेव्हा रवी बोलतो, माफ करा पण मी इथे नाही राहू शकत. तेव्हा लगेच शलाका बोलते, पण का रवी? अरे आम्हाला सुद्धा वाटत असेल ना आमची मुलगी आमच्यापाशी राहावी म्हणून. तेव्हा लगेच रवी बोलतो, तुमच्या मुलीला दोन तीन दिवसासाठी माहेरपणासाठी पाठवतो, पण मी इथे नाही राहणार. तेव्हा विक्रांत बोलतो, काय हरकत आहे राहायला आणि काय काय हरकत आहे बोल ना रवी. तेव्हा लगेच रवी बोलतो, हरकत म्हणजे मी इथे नाही राहू शकत, मला इथे नाही राहायचं, प्रश्न मिटला.
तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया बघ, मी आता रवीला एवढी विनवणी करतोय पण काही केल्या रवी हो असं बोलतच नाही आहे. मला कळतच नाही कसं यांना समजावू. तेव्हा लगेच मोठ्यानी रिया बोलते, रवी काय हरकत आहे एक दिवस माझ्या डॅडच्या घरी राहिलास तर? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, अरे एक दिवस कशाला, कायमचंच राहा ना इथे. अरे हे जे काही आहे ते तुमचंच तर आहे आणि तुम्ही जर का दोघं इथे राहिलात आणि पुढे जर का हे बघितलं तर आम्हाला सुद्धा आनंदच होईल ना. तेव्हा रिया म्हणते, डॅड सॉरी पण मी नाही इथे राहणार. डॅड आज तुझ्यावरती सत्यादादाने हात उचलला हे चुकीचंच केलं, पण मी इथे राहू शकत नाही कायमची, कारण मला माझ्या माणसांच्यात राहायला आवडतं. तेव्हा रवी ते ऐकून बोलतो, ऐकलत ना, तुमच्या मुलीलाच इथे राहायचं नाही आणि राहिला प्रश्न माझा, तुम्ही मला घरजावई करून घेण्याचा प्रयत्न करताय, पण काय आहे ना, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मी घरजावई होणार नाही. आणि तुम्हाला काय वाटलं, तुम्ही रियाला जर का कन्व्हिन्स केलं असतं तर मी मी शांत बसलो असतो, मी इथे राहिलो असतो, तर अजिबात नाही. मी रियाला इथे ठेवलं असतं आणि मी मात्र माझ्या घरी गेलो असतो. माझ्या कुटुंबाची चुकी नसताना मी असं वागूच शकत नाही. तुम्ही काहीतरी माझ्या मीरा वहिनीबद्दल बोललात ते मी सत्यादादाला विचारणार आणि काय तो सोक्षमोक्ष लावणारच. तुम्ही रियाचे वडील आहात म्हणून मी शांत आहे, बाकी काही नाही. नाहीतर मीरा वहिनी कशी आहे ना हे आम्हा सर्वांना माहिती आहे. नाण्याला दोन बाजू असतात रिया, तू एकच बाजू बघितलीस, दुसरी बाजू समजून घेण्याचा प्रयत्न केलास का? रिया इथेच तर तुझं चुकलं, मला हेच तर वागणं तुझं पटलं नाही रिया, आणि तुझ्याशी कसं वागावं तेच मला कळत नाही. रिया प्लीज समजून घेण्याचा प्रयत्न कर. तेव्हा लगेच रिया बोलते, मला काही एक समजून घ्यायचं नाही रवी, तू चुकतोयस. आणि खरं सांगू का रवी, मी सत्यादादावरती फक्त एवढ्यासाठीच चिडले की त्याने माझ्या वडिलांवरती हात उचलला, बाकी काही नाही. तेव्हा लगेच शलाका बोलते, रवी अरे तुझ्या सासू सासऱ्यांचा अपमान होतो हे तुला बघवतं? रवी अरे तूच विचार कर ना, तू असा विचारच का करतोस? तेव्हा लगेच रवी बोलतो, एक मिनिट, मला तुमचा अपमान होतो हे मला तर अजिबात बघवत नाही, पण खरंच सांगतो सत्यादादा मुद्दामून हे सर्व करणार नाही. तुम्ही असं काय केलंय ते मला सांगा ना. तेव्हा विक्रांत बोलतो, आम्ही काहीच केलं नाही, आणि प्रत्येक वेळेला सत्या आमच्या अंगावरती धावूनच येतो, पण आम्ही मात्र रियाचं सास सासर म्हणून शांत बसतो. तेव्हा रवी बोलतो, माफ करा, पण तुम्ही मात्र शांत कधीच बसला नाहीत. उलट तुम्ही तुमच्या मुलीच्या मनात नाही नाही ते भरवून देण्याचा प्रयत्नच करत आहात. मला काही कळत नाही का? तुमच्यावरच्या मुलीच्या प्रेमापोटी तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय आणि सत्यादादावरच्या रागापोटी तुम्ही मात्र त्याला वेठीसच धरलाय. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझा भाऊ कसा आहे मला चांगलं माहिती आहे आणि हे दुसरं कोणाकडूनही मला ऐकण्याची गरज वाटत नाही. तेव्हा मात्र विक्रांतला काय बोलावं तेच समजत नाही. रवी लगेच रियाला बोलतो, रिया काय करतेस, बोलणार आहेस? मला उत्तर दे रिया, कारण मी इथे घर जावई म्हणून राहणार नाहीये. तुला माझ्यासोबत यायचं आहे का? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, आमची मुलगी कुठेही येणार नाही. इथे आमच्यासोबत असं वागण्यात आलं तर तिथे आमच्या मुलीसोबत कसं वागण्यात येत असेल याचा विचार करूनच त्रास व्हायला लागलाय. आणि खरं सांगायचं तर मला हा विचारच सहन होत नाहीये. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तर इकडे रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विषय तर मला वाढवायचाच नाहीये. तेव्हा मात्र रियाला खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच रिया मोठ्याने बोलते, बस आता काही झालं तरी डॅड प्लीज असं काहीही बोलू नकोस. त्या घरात मला कसलाच त्रास होत नाही. उलट मीरा वहिनी प्रत्येक वेळेला माझ्या सोबत असते, माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते. प्लीज प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त. आता मला हा विषय वाढवायची गरजच वाटत नाहीये आणि हा विषय वाढवण्यापेक्षा इथेच जर का थांबवला तर बरं होईल. काय आहे ना डॅड, तुझं आहे ना वागणं विचित्र होतंय. आणि राहिला प्रश्न रवीच्या सोबत जायचा की नाही, तर ते माझं मला ठरवू देत ना डॅड, प्लीज आमच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा शलाका बोलते, याचा अर्थ तुला हे सर्व पटतंय रवी? रवी तू आमच्या मुलीला आमच्यापासून लांब नेतोयस. तेव्हा रवी बोलतो, प्लीज असं काही नाही, मी तुमच्या मुलीला तुमच्याजवळ ठेवलं, तिला राहायला सुद्धा सांगतोय, पण घर जावई म्हणून माझा विचार इथे करू नका, कारण मी इथे कधीच येणार नाही.
तेव्हा लगेच रिया बोलते, रवी थांब, मी सुद्धा तुझ्या सोबत येते. तेव्हा लगेच शलाका रियाचा हात धरते आणि रियाला बोलते, रिया तू कुठेही जायचं नाहीस. रिया काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. रिया तूच जर का असं वागलीस तर आम्ही कसं वागायचं, तूच सांग ना. तेव्हा लगेच रिया बोलते, हे बघा मम्मा, मला हा विषय नाही वाढवायचा आणि राहिला प्रश्न तुमच्या अपमानाचा, तर हो, जो काही अपमान झाला तो चुकीचाच झाला, मी ते मान्यच करते, पण त्यासाठी मी माझं सासर सोडून इथे राहणं हे माझ्या मनाला पटत नाही. तेव्हा मात्र रवी बोलतो, ज्या गोष्टी तुम्हाला समजायला पाहिजे त्या रियाला कळतायत, पण तुम्हाला मात्र समजतच नाहीये तुम्ही काय वागताय ते, जरा तरी विचार करा. तेव्हा मोठ्यानी रवी बोलतो, रिया चल, या घरात राहून काही अर्थ नाही आणि लवकरात लवकर या घरातून आपल्याला बाहेर पडलंच पाहिजे. सगळेजण तिकडे वाट बघत असतील. तर इकडे मीरा निरूपाला म्हणत असते, निरूपा मॅडम, खरं तर ज्या वेळेला तुम्ही तिथे माझ्याबद्दल चुकीचं सांगितलं ना तेव्हाच तुम्ही माझ्या डोक्यात गेला होतात. त्याच वेळेला मला तुमचा राग आला होता, पण काय करणार, शेवटी नाईलाज असतो, मला या सर्व गोष्टी सांभाळून घ्याव्या लागल्या, पण आता नाही.
आणि त्या.
आता सुद्धा जर का तुम्ही असंच वागणार असाल तर मात्र मला तुमच्याशी चोख उत्तर द्यावंच लागेल. तेव्हा मात्र तिची चांगली चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रिया बोलते, मम्मा डॅड तू काळजी करू नकोस, मी सत्यादादाशी सुद्धा बोलणार आणि नंतरच ठरवणार नक्की चुकी कोणाची. तर इकडे रवी रियाला घेऊन जायला निघालेला असतो, रिया बाहेर पडलेली असते. त्यावेळेला लगेच रवी विक्रांतला बोलतो, काय आहे ना विक्रांत सर, तुम्ही तुमच्या मुलीला कितीही फितवण्याचा प्रयत्न करा, आज तुम्ही जे काही केलं ना त्यावरून हेच सिद्ध होतं की तुम्हाला मला इथे आणायचं आहे, पण हे तुम्हाला शक्य नाही. या जन्मी तर नाहीच नाही, पुढच्या सात जन्मी सुद्धा मी तुमचा घर जावई होणारच नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या सत्यादादाला जो त्रास दिलायत ना त्याच्यासाठी तर मी तुम्हाला माफ करणारच नाही. आता तर तुम्ही बघाच मी काय करतो ते. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, ए रवी जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतोस कोण तू स्वतःला. तेव्हा रवी बोलतो, मी काहीच समजत नाही स्वतःला.
आणि तुमच्या पुढे काय समजणार हो आम्ही. पण एवढं मात्र एकच सांगीन, रिया जरी तुमची मुलगी असली ना तरी संस्कार मात्र तिच्यावरती तुमचे झालेलेच नाही. तेव्हा मात्र शलाका बोलते, रवी उगाच डोक्यात जाऊ नकोस हा, गप्प बस, कशाला उगाच शहाणपणा करतोस. तेव्हा रवी बोलतो, तुम्ही शहाणपणा करायचा नाही माझ्यासमोर. माझ्या मीरा वहिनीला तुम्ही काय बोललायत मला नाही माहिती, पण तुम्ही घाणेरडं काहीतरी बोललायत एवढं न. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, हो बोललोय आणि ते तुला समजेलच, आणि जा. तेव्हा लगेच रवी बोलतो, का अपमान झाला का तुमचा? आता तर तुमच्याजवळ रिया सुद्धा नाही, कारण तुम्हाला असं वाटलं होतं तुम्ही हे सर्व केलं तर रिया तुमच्याजवळ राहील, पण रियाने तर तुम्हाला चांगलाच धडा शिकवला. काय आहे ना, तुम्ही तिला कितीही फितवण्याचा प्रयत्न करा तरी सुद्धा रिया तुमच्याजवळ कधीच येणार नाही. एकच सांगेन, रिया माझी बायको आहे, रिया रवी गायकवाड आहे, ती सहजासहजी या घरात परत कधीच येणार नाही आणि तुम्ही तसा विचार सुद्धा करू नका. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. शलाका बोलते, रवी आमच्या मुलीला तू आमच्या विरोधात फितवतोस आणि जास्त शहाणपणा करतो, कोण समजतोस कोण रे तू स्वतःला? तेव्हा रवी बोलतो, बस झालं, यापुढे माझ्या कुटुंबाच्या नादाला लागायचं नाही हा. या वेळेला तर सत्यादादाने तुडवलंय, पुढच्या वेळेला माझा हात उठायला मागे पुढे पाहणार नाही. आणि रवी तिथून बाहेर पडलेला असतो. त्यावेळेला विक्रांत खूपच आदळआपट करत असतो. विक्रांत मोठ्याने बोलतो, कोण समजतो कोण हा स्वतःला? याची लायकी तरी आहे का? आता तर मला याची लायकी दाखवावीच लागेल. मला बोलतो, मला माझ्यावरती हात उचलणार, कोण समजतो कोण? तेव्हा लगेच शलाका बोलते, विक्रांत विक्रांत शांत हो. विक्रांत तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. विक्रांत प्लीज जरा शांत बस. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, कसा शांत बसू, कसा शांत बसू? नाका तोंडाशी आलेला घास माझ्याजवळून निघून गेला. माझी रिया सुद्धा माझ्या विरोधात फिरली. मला कळतच नाहीये काय करावं ते. आता तर मला समजतच नाहीये, जरा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी शलाका बोलते, जरा शांत बसशील, उगाच गोष्टी ताणू नकोस आणि जरा तूच विचार कर. आता या गोष्टी ताणण्यापेक्षा जर का तू हा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मोठ्यानी विक्रांत बोलतो, कसला विचार करू, काय म्हणणं काय आहे तुझं? अगं तुला कळतंय तू काय बोलतेस ते? मला किती त्रास होतोय ना माझं मला माहिती, तू नाही विचार करू शकत. अगं जरा तरी विचार केलास ना तर बरं.